18 ऑगस्ट रोजी जागतिक स्तन कर्करोग संशोधन दिन म्हणजेच World Breast Cancer Research Day साजरा केला जातो. ब्रेस्ट कॅन्सर हा एक गुंतागुंतीचा आजार आहे. या रोगामुळे अनेकांना शारीरिक तसेच भावनिक अशा दोन्ही त्रासांना सामोरे जावे लागते. तसेच या रोगाशी लढून आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करावी लागते. तर आजच्या भागात आपण या World Breast Cancer Research day बद्दल जाणून घेणार आहोत आणि हा दिवस का साजरा केला जातो हेही जाणून घेणार आहोत. नमस्कार, टाईम महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. स्तनाच्या कर्करोगाच्या चिन्हांची पहिली नोंद 3000 इसापूर्व काळी झाली आणि त्या काळी रोगाच्या निदानासाठी प्राचीन ग्रीसमध्ये लोकांनी स्तनाच्या आकाराच्या भांड्यातून औषधाची देवता अस्क्लेपियसला औषध अर्पण केले होते. ब्रेस्ट कॅन्सरचा धोका समजून घेण्यासाठी आणि त्याचे निराकरण करण्यासाठी संपूर्ण इतिहासात बरेच प्रयोग झाले आहेत. प्राचीन काळापासून आतापर्यंत ब्रेस्ट कॅन्सरच्या निदानासाठी अनेक प्रयोग केले गेले आहेत, परंतु 1970च्या दशकापासून स्तनाच्या कर्करोगाचे संशोधन आणि स्तनाच्या कर्करोगांवरील उपचार अधिक प्रभावी होत गेले आहेत. परिणामी या आजाराचे सकारात्मक निदान झाले आहे आणि मृत्यूचे प्रमाण देखील बरेच कमी झाले आहे. 1960च्या दशकापासून स्तनाच्या कर्करोगाबाबत मोठ्या प्रमाणावर जागरूकता मोहीम राबवली गेली आहे आणि या सातत्यपूर्ण आणि मजबूत संदेशाचा परिणाम म्हणून आता जगभरात स्त्री आणि पुरुष दोघांनाही नियमित आरोग्य स्क्रीनिंगचे महत्त्व समजले आहे. त्यानंतर मे 2021मध्ये डॉक्टर सुझान लव फाउंडेशनने अधिकृतपणे 18 ऑगस्ट हा दिवस जागतिक स्तन कर्करोग संशोधन दिन म्हणून घोषित केला. केवळ या आजाराकडेच लक्ष वेधण्यासाठी नाही, तर या आजारावर परिणाम करणाऱ्या या आजाराला समजून घेण्यासाठी आणि त्यावर उपचार करण्यासाठी किती मेहनत लागते हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश या दिवसाचा आहे. डॉक्टर सुझान लव फाउंडेशनने हा दिवस घोषित करताना एक दिवस जागतिक स्तन कर्करोग संशोधन दिन हा इतिहासातील एक महत्त्वपूर्ण दिवस ठरेल आणि त्या दिवशी स्तनाच्या कर्करोगापासून जग मुक्त होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. तर आजच्या भागात आपण वर्ल्ड ब्रेस्ट कॅन्सर रिसर्च डेबद्दल माहिती जाणून घेतली. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला तो कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.